थायरॉईडच्या पेशंटमध्ये इम्युनिटी खूप कमी असते. रोग रोगप्रतिकारक शक्ती त्यांच्या त्या हार्मोनल इम्बॅलन्समुळं कमीच झालेली असते ऑलरेडी.
हं, हं. बरं, बरं.
त्यामुळं पावसाळ्यातल्या त्या बदललेल्या वातावरणामुळं सतत अ, मुसळधार पाऊस जेव्हा पडत असतो त्यावेळेला हे इन्फेक्शन जनरली पसरलेले असतातच, पण थायरॉईडचे पेशंट ते लवकर कॅच करू शकतात.
हं, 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 हं.
बऱ्याच जणांना ते समजत नाही मला त्रास कशामुळे होतो आहे, सीझन चेंजमुळं आहे की माझ्या Thyroid हार्मोन्स डिस्टर्ब झाल्यामुळं आहे. पावसाळ्यामध्ये डायजेशन जे आहे ते योग्य पद्धतीने होत नाही.
हं.
आयुर्वेदानुसार याला आपण थोडंसं अग्निमांद्य हे लक्षण म्हणू शकतो. सो इम्युनिटी लो आहे, डायजेशनवर परिणाम झालेला आहे.
बरोबर.
सो आपल्याला अगदी हलकं अन्न अ, या सीझनमध्ये घेणं गरजेचं आहे. कुठल्याही पद्धतीने खूप हेवी फूड आपण घेतलं तर त्याचं पचन व्यवस्थित होणार नाही.
हं, हं. तो जोक पण सर्क्युलेट होतो की पावसा एक जरी पाऊस पडून गेला तर भजी तळायला घेतली आहेत का म्हणून.
भजी तळायला घेतलेत का <laughs> ॲक्चुअली.
सो हे ही क्रेविंग्स कशी मॅनेज करायची?
येस, तर माझं सजेशन नक्कीच किंवा ॲडवाईस नक्कीच राहील की क्रेविंग्स आहेत, शरीराची ती इच्छा आहे म्हणून ती घेण्यात काही अर्थ नाही आहे. कारण त्याचा जर शरीरात इंटेक केल्यानंतर तुम्हाला त्रास होणार असेल, पुढे जाऊन त्याचे काहीतरी परिणाम भोगावे लागणार असतील, तर बेटर आहे की त्याला आपण काही हेल्दी ऑप्शन चूज करावे.
हं. असं म्हणतात, जैसा देस वैसा भेस. पण हे झालं आपल्या एक्सटर्नल अटायरबद्दल किंवा जे दिसतं त्याबद्दल, बरोबर ना? पण हेच आपण ऋतूंबद्दल अप्लाय करतो का हो? नाही ना. म्हणजे जसं ऋतू बदलतात तसे आपण आपल्या आहार विहारामध्ये बदल करतो का? तर नाही करत. आता पावसाळा येतोय. पावसाळा म्हटलं की सगळीकडे सगळं मस्त सुंदर वातावरण, तरल वातावरण, हिरवगार, नद्या नाले वाहतायत अगदी आनंदात. पण हाच पावसाळा Thyroid रुग्णांसाठी साठी अतिशय संवेदनशील मानला जातो. शरीरात होणारे बदल किंवा तापमानाचं नियंत्रण किंवा पचन संस्थेमध्ये होणारे बदल ह्या सगळ्यांचा ह्या रुग्णांवर लगेच परिणाम दिसायला लागतो. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण हे सगळं बघणार आहोत. पावसाळ्यामध्ये कुठला आहार विहार ठेवणं गरजेचं आहे, व्यायाम कसं करणं गरजेचं आहे, दिनचर्या कशी असणं अपेक्षित आहे, हे या आजच्या एपिसोडचं वैशिष्ट्य आहे. नमस्कार, मी संपदा हुद्देदार. Thyroसंवाद ह्या आपल्या थायरॉइडवरील पहिल्या मराठी पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आणि खूप खूप धन्यवाद देखील. आम्हाला उदंड प्रतिसाद मिळतोय तुमच्याकडनं आणि यातनंच एक उर्मी पण येते नवीन नवीन विषय तुमच्यापर्यंत घेऊन येण्याची, जसा आजचा विषय आहे. डॉक्टर, खूप खूप आभारी आहे तुमची, जे तुम्ही प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या विषयांवर आम्हाला इतकं छान मार्गदर्शन करताय.
Thank you संपदा. हा एक प्लॅटफॉर्म आपल्याला मिळाला आहे की काही गोष्टी आपण सगळ्यांपर्यंत पोहोचवू शकू.
अगदी राईट.
सो नक्कीच आपण याचा छान लोकांना उपयोग देऊयात.
येस.
पहिल्यांदा पावसाळ्याच्या शुभेच्छा.
येस, नक्कीच.
<laughs> कारण सुंदर अ, ऋतू आहे हा तसा विचार केला तर.
<laughs> अगदीच. हो.
पण जेव्हा अ, मी रिसर्च केला ह्याबद्दल त्यावेळेस असं जाणवलं की हा तेवढाच संवेदनशील सुद्धा आहे थायरॉइडच्या पेशंटसाठी.
हं, हं, हं. हो.
आणि तुम्हाला जसं माहिती आहे की आपण अवेअरनेस क्रिएट करतोय थायरॉइडच्या रुग्णांसाठी प्रत्येक बाबतीमध्ये.
रुग्णांसाठी. हं, हं.
तर मग मला सांगा की पर्टिक्युलरली पावसाळ्यामध्ये ह्या रुग्णांची लक्षणं वाढतात का? Thyroid पेशंट्सची लक्षणं वाढतात का?
अ, हो. कसं होतं, रिपोर्ट्समध्ये फारसा फरक पडेल असं नाही आहे, कारण पावसाळ्यात डायरेक्टली तुमच्या थायरॉईडच्या लेव्हल्समध्ये खूपसा फरक नाही पडणार आहे.
बरं.
पण सिम्प्टमॅटिक म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचा इम्पॅक्ट पडतो तो आपल्या पचनशक्तीवरती.
बरोबर.
कारण पावसाळ्यामध्ये डायजेशन जे आहे ते योग्य पद्धतीने होत नाही.
हं.
आयुर्वेदानुसार ह्याला आपण थोडंसं अग्निमांद्य हे लक्षण म्हणू शकतो, जे थायरॉईडच्या पेशंटमध्ये खूप जास्त पद्धतीने दिसतं.
बरं. हं, हं.
कारण थायरॉईडमध्ये पहिलाच त्यांचा अटॅक होतो तो मेटाबॉलिझमवर किंवा पचनशक्तीवरती.
हो.
आणि पावसाळ्यामध्ये सुद्धा त्यांना ह्या अग्निमांद्याला सामोरं जावंसं जावं लागतं आणि त्याच्यामुळं मग डायजेशन रिलेटेड जे काही सिम्प्टम्स आहेत, जे काही प्रॉब्लेम्स आहेत, ते थोडेसे वाढलेले थायरॉईडच्या पेशंटमध्ये नक्कीच दिसतात.
हं, हं. ओके.
मग ॲसिडिटी असेल किंवा कॉन्स्टिपेशन असेल, याही गोष्टी नक्कीच दिसतात त्यामध्ये.
हं, हं. ओके. मग इन्फेक्शनचं प्रमाण प्रमाण पण तेवढंच वाढतं का? म्हणजे सर्दी आहे, ताप आहे किंवा खोकला आहे, हे लवकर कॅच करतात का ही लोकं?
येस. खूप लवकर कॅच करतात, कारण थायरॉईडच्या पेशंटमध्ये इम्युनिटी खूप कमी असते.
ओके. हं, हं.
रोगप्रतिकारक शक्ती त्यांच्या त्या हार्मोनल इम्बॅलन्समुळं कमीच झालेली असते ऑलरेडी.
बरं, बरं.
त्यामुळं पावसाळ्यातल्या त्या बदललेल्या वातावरणामुळं सतत मुसळधार पाऊस जेव्हा पडत असतो त्यावेळेला हे इन्फेक्शन जनरली पसरलेले असतातच, पण थायरॉईडच्या पेशंट ते लवकर कॅच करू शकतात या कारणामुळं की त्यांची लो इम्युनिटी.
हं, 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 हं. ओके. लो इम्युनिटी.
त्यामुळं ताप असेल, म्हणजे व्हायरल फीवर असेल किंवा सर्दी खोकला असेल, या गोष्टी वारंवार होणं आणि लाँग टर्मपर्यंत राहणं, ह्या गोष्टी थायरॉईडच्या पेशंट्समध्ये नक्कीच दिसू शकतात.
हं, हं. ओके. ओके. मी ना असं वाचलं होतं डॉक्टर, हे खरं आहे की नाही हे ह्याचं उत्तर हवं आहे ॲक्चुअली मला, की ह्या पेशंटला ह्या ऋतूमध्ये पर्टिक्युलरली थंडी जास्त वाजते किंवा ह्यांचं सर्क्युलेशन पण मंदावतं.
हं, हं. हं, हं. हो.
तर बरोबर वाचलंय का मी हे?
हो, हो, हो. हे पण बरोबर आहे अगदीच.
बरोबर आहे. ओके.
कारण अ, एकतर थायरॉईडच्या पेशंट्सची आपण पाहिलं लो इम्युनिटी पण असते आणि त्यांच्या शरीरामध्ये न्यूट्रिशनल डिफिशियन्सी याही गोष्टी तिथं बघायला मिळतात.
कारण? हं, हं. हं. ओके.
त्याचबरोबर फिजिकल ॲक्टिव्हिटी पण त्या पेशंटच्या किंवा जनरलाइजच त्या कमी झालेल्या असतात आणि थायरॉईडच्या पेशंटना मग त्या अफेक्ट करतात आणि पर्टिक्युलरली तो मसल वीकनेस असणं ते तर दिसतंच, पण मग सर्क्युलेशनवरती सुद्धा, ब्लड सर्क्युलेशनवरती सुद्धा ते हॅम्पर होतं आणि त्याचाच परिणाम पुन्हा पुढं जाऊनसुद्धा कुठं ना कुठं त्यांच्या हार्टवरती येण्याची शक्यता खूप जास्त असते.
बरोबर. हो. हं, हं. हं, हं, हं. हो. ओके. हं. ओके.
सो ब्लड सर्क्युलेशन होणं हे फक्त हार्टच्या दृष्टीनेच महत्त्वाचं आहे का, तर नाही. कारण सगळे न्यूट्रिशनल घटक जे आपल्या शरीरामध्ये सिक्रेट होत असतात किंवा ब्लड थ्रू ॲब्सॉर्ब होत असतात, ते ह्या ब्लडमधूनच आपल्या पूर्ण शरीरामध्ये फ्लो होत असतात.
हो, बरोबर.
पण जर सर्क्युलेशन हॅम्पर झालं तर मग पायाला किंवा हाताला मुंग्या येणं, नमनेस असणं किंवा बर्निंग सेन्सेशन असणं, या गोष्टीसुद्धा पेशंट सफर करू शकतात.
हं, हं. बरोबर. ओ ओके. म्हणजे मला असं जाणवतंय आपल्या वारंवारच्या चर्चेतनं की दिसायला हा छोटा आजार वाटतो दुर्लक्षित असल्यामुळे, पण याचे कॉम्प्लिकेशन्स म्हणजे हार्ट डिसीज पर्यंत येतात किंवा मेजर कॉम्प्लिकेशन्स पर्यंत आपण पोचतोच आहे कुठेतरी.
हं, हं. हो. हो, हो, हो. अगदी, अगदी, अगदी.
हो.
पोचतोच, पोचतोच.
<chuckles> पावसाळ्यात अजून एक पाहिलं गेलंय डॉक्टर की स्वेटिंग कमी होतं, राईट?
<laughs> हं, हं. हो.
त्यामुळं टॉक्सिन्स वाढतात का आणि मग त्याचा थायरॉइडशी काही संबंध लागतो का टॉक्सिन्स वाढल्यामुळे?
येस. लागतो. म्हणजे फक्त थायरॉइडचीच नाही तर सगळ्याच लाईफस्टाईल डिसऑर्डर हे शरीरामध्ये असलेल्या टॉक्सिसिटीमुळेच होतात म्हणायला हरकत नाही आहे.
बरं.
सो स्वेटिंग थ्रू किंवा अ, ते ब्लड सर्क्युलेशन थ्रूसुद्धा या किंवा आपल्या शरीरातून नाकातून, कानातून जो मळ बाहेर पडत असतो त्या थ्रू हे टॉक्सिन शरीरातून बाहेर पडत असतात.
हं, हं. हं, हं. बरोबर.
आणि जो तू प्रश्न विचारलास की स्वेटिंग बंदच होतं, म्हणजे नसतंच पावसाळ्यात आपल्याला नाही, म्हणजे तुम्ही वर्कआउट केलं तरी म्हणावं तेवढं आपल्याला ते दिसत नाही बाहेर पडलेलं.
नसतंच जनरली. येस, राइट. हो.
त्यामुळे नक्कीच त्याचे परिणाम आपल्या शरीरावर दिसतात. ते टॉक्सिन्स जर शरीरातनं बाहेर पडत नसतील तर बरेचदा पावसाळ्यामध्ये सुद्धा स्किन इन्फेक्शन जे आपण म्हणतो, रॅशेस असतील, पिंप पिंपल्स नाही म्हणता येणार, पुरळ येतात बारीक अ, किंवा प्रॉपर इन्फेक्शनच होऊ शकतं.
हं, हं. हो, हो, हो.
सो हे सिम्प्टम्स आपल्याला पेशंटमध्ये या कारणामुळे नक्कीच दिसतात. सो टॉक्सिन्स म्हणजे दुसरं तिसरं काय, किटाणूच आहेत जे आपल्याला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात, लक्षणांच्या स्वरूपात ते दिसायला लागतात.
नाही, नक्कीच दिसावं. हो, हो, हो. दिसायला लागतात. ओके. तुम्ही एक शब्द आत्ता वारंवार वापरला की Thyroid पेशंट्सची इम्युनिटी ही कमी असते, राईट?
हं, हं. येस.
सो मग ही इम्युनिटी सस्टेन ठेवण्यासाठी यांनी काय करणं गरजेचं आहे?
येस. सो इम्युनिटी सगळ्यात पहिले बेस्ट कशावर आहे हे आपण बघूया. एक तर व्हिटॅमिन डी थ्री, दुसरं आहे व्हिटॅमिन सी, हे सगळ्यांना माहिती आहे, आणि तिसरं आहे झिंक नावाचं जे खनिज आपल्या शरीरामध्ये असतं ते.
हं, हं. हो. बरोबर. हो.
सो आपल्या शरीरातली प्रॉपर इम्युनिटी या तीन गोष्टींवरती अवलंबून असते म्हणायला हरकत नाहीच आहे.
बरोबर.
व्हिटॅमिन सीचं बऱ्याच लोकांना माहिती आहे की अ, जे सायट्रस फ्रूट्स असतात, संत्र, मोसंब म्हणा किंवा लिंबामध्ये सुद्धा भरपूर व्हिटॅमिन सी असतं.
हो. येस, लिंबू. हं.
त्यामुळे जनरलीच लोकांना थोडंसं जरी इन्फेक्शन आहे, काही सर्दी खोकला ताप आहे, तर ते लिंबाचं प्रमाण वाढवलं किंवा या पद्धतीचं सायट्रस फूड घेतलं तरी ते कमी होतं हे सगळ्यांना माहिती आहेच आहे.
वाढवतात. बरोबर. हो, हो, हो.
पण व्हिटॅमिन सीचं प्रमाण तुमच्या आहारामध्ये तुम्ही जर अजून छान पद्धतीने वाढवू शकलात, रेग्युलरली ते ठेवू शकलात, तर नक्कीच तुमची इम्युनिटी बूस्ट होणार आहे.
हं, हं. ओके.
कारण व्हिटॅमिन सीमध्येच एक असा छान गुणधर्म असतो, जे एक फॅगोसायटोसिस म्हणून एक प्रक्रिया आपल्या शरीरात घडत असते.
बर.
आपल्या शरीरात इम्युन सिस्टीम तयार होते आणि ती इम्युन सिस्टीम जे काही किटाणू किंवा जे काही इन्फेक्शियस घटक आपल्या शरीरामध्ये आलेले आहेत त्याला मारण्याचं जे काम आहे ते या प्रक्रियेमध्ये होत असतं.
हं, हं, हं.
सो ते इम्प्रूव्ह होण्यासाठी व्हिटॅमिन सी अतिशय उपयुक्त ठरतं.
बरं.
त्यामुळं आपल्याला फक्त माहिती असतं की छान लिंबू आपण रेग्युलर आहारामध्ये वापरला पाहिजे.
हो, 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 हो. हो.
अगदी सहज, सोपा, सरळ मिळणारा तो पदार्थ आहे.
हं.
सो नक्कीच आवर्जून त्या पेशंटनी तो अ, वापरणं, पर्टिक्युलरली अशा इन्फेक्शियस सीझनमध्ये की पटकन इन्फेक्शन कॅच होऊ शकतं.
ओके.
सो तिथं ते वापरणं फार महत्त्वाचं आहे.
बरोबर.
व्हिटॅमिन डी आणि झिंक हे तितकेच महत्त्वाचा रोल आपल्याला इम्युनिटी बूस्ट होण्यासाठी करत असतात.
बरोबर.
कारण व्हिटॅमिन डी प्रॉपर आपल्या इम्युन सिस्टीमला बूस्ट करणं आणि त्या टिश्यूज आणि सेलला निरोगी ठेवण्याचं काम हे व्हिटॅमिन डीमधनं होतं.
हं, हं. बरोबर.
सो त्याचा नॅचरल सोर्स एकच आहे, तो म्हणजे कोवळं ऊन, जे आपल्याला अ, पावसाळ्याच्या दिवसात कमी मिळतं आणि त्याच्यामुळं सुद्धा त्याचा परिणाम रोगप्रतिकारक शक्ती कमी होण्यामध्ये पेशंट्समध्ये दिसत असतो.
कोवळं ऊन, बरोबर. हं. लगेच जाणवतो. राइट.
सो मग ते ऊन आपल्याला मिळत नाही आहे, तर मग आपण काय करणं गरजेचं आहे?
हं. हं, हं.
सो थोडं व्हिटॅमिन डी किंवा झिंक ह्या ज्या दोन गोष्टी आहेत त्या आपल्याला नॉनव्हेजच्या फॉर्ममध्ये अवेलेबल होतात, डाएट फूड जर आपण बघितलं.
हं, हं. ओके.
पण नॉनव्हेज हे ॲसिडिकसुद्धा असतं.
हं.
सो तो विरुद्ध आहार होऊ शकतो पावसाळ्यामध्ये. एक तर तुमची डायजेशन शक्ती कमी आहे आणि तुम्ही नॉनव्हेज खाल्लत तर अ, ते व्यवस्थित त्याचं पचन होणार नाही आहे.
हं, हं. बरोबर. हं, हं.
मग सगळ्यात बेस्ट आहे की तुम्ही सप्लिमेंट्स त्याचे घेऊ शकता.
हं, हं.
व्हिटॅमिन डीचे सॅचेट्स असतात किंवा टॅबलेट्स असतात किंवा कॅप्सूल फॉर्ममध्ये पण ते मिळतं. वन्स इन अ वीक ते घेणं गरजेचं असतं. सो साधारण एक किंवा दोन महिने वन्स इन अ वीक या डोसमध्ये तुम्ही व्हिटॅमिन डीचं सप्लिमेंट घेऊन शरीराची ती न्यूट्रिशनल गरज अ, पूर्ण करू शकतो.
हं. हं. भागवू शकतो आपण. Okay, great.
So non veg खायला सांगण्यापेक्षा मी हे रेकमेंड करेन की मे बी तुम्ही काही ठराविक दिवसांसाठी सप्लिमेंट्स घ्यायला हरकत नाही आहे.
हां. बरोबर.
झिंकच्या दृष्टीने पण तेच येतं, कारण पर्टिक्युलरली थायमस नावाची एक ग्लँड असते आपल्या शरीरामध्ये, ती इम्युन सिस्टीमवरतीच काम करत असते.
हं, हं. बरं.
सो झिंक कमी झालं की इम्युनिटी डिस्टर्ब होणार आहे आणि त्याचाही सोर्स मेन बघितलं तर नॉनव्हेज असा येतो. मग ते चिकन किंवा फिशच्या फॉर्ममध्ये आपण म्हणू शकतो.
हं.
पण पुन्हा मी तेच सांगेन की अ, तुमच्या शरीरामध्ये याची तुम्हाला डिफिशियन्सी जाणवत असेल तर मे बी तुम्ही एखादा महिना त्याचं सप्लिमेंट घ्या आणि अ, जी तुम्हाला इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी त्याचा उपयोग नक्कीच देऊ शकणार आहे.
ओके. अ, असा एक प्रश्न येतोय मला की अ, पर्टिक्युलरली पावसाळ्यामध्ये हे जे इन्फेक्शन्स कॅच होतात जनरली, त्यामध्ये पहिलं असं आहे की ह्यांना ह्या पेशंट्सला यू टी आयचं होतं का?
हं, हं, हं.
You urinary tract infection होतं का?
होतं. येस.
दुसरं, ह्यांनी काळजी काय घेणं अपेक्षित आहे किंवा इतर कुठले इन्फेक्शन्स होतात?
हं, हं. येस. आता रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे, त्यामुळं कुठलंही ते इन्फेक्शन पटकन कॅच करतातच.
बरोबर आहे. हो, हो.
सो यू टी आय होण्याची शक्यता पण, युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन होण्याची शक्यता पण खूप जास्त असते.
जास्त असते.
कारण अ, एकतर अ, बरेचदा ओले कपडे पण वापरले जातात, त्याच्यातून तो जंतुसंसर्ग होऊ शकतो किंवा त्याचं मेन यू टी आयचं एक कारण आहे की अ, तुम्ही अनहाय अनहायजेनिक एखादं वॉशरूम यूज केलेलं असेल तर त्यामुळं सुद्धा ते होऊ शकतं.
हो, वापरले जातात. राइट. ओके.
पण पर्टिक्युलरली इम्युनिटी आपली कमी असते, प्लस
हं.
स्वेटिंग थ्रू किंवा कुठल्याही थ्रू ते टॉक्सिन्स बाहेर पडलेले नसतात. तहान कमी लागत असते, त्यामुळे पाणीही कमी पीत असतो.
हो.
या सगळ्याचा परिणाम म्हणून अ, तुम्हाला युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन होण्याची शक्यता पण खूप जास्त आहे.
बरोबर. ओके. आणि डायजेशनवर काय इफेक्ट होतो? म्हणजे ज्यांचं वीक आहे डायजेस्ट डायजेस्टिव्ह सिस्टीम पर्टिक्युलरली थायरॉईडच्या पेशंट्सनी, अशांनी काय घेणं, खाण्यात अ, कुठल्या गोष्टींचा समावेश करणं गरजेचं आहे आणि कुठल्या गोष्टी टाळणं गरजेचं आहे?
हं, हं, हं. हं, हं, हं. करेक्ट. सो इम्युनिटी लो आहे, डायजेशनवर परिणाम झालेला आहे.
बरोबर.
सो आपल्याला अगदी हलकं अन्न अ, या सीझनमध्ये घेणं गरजेचं आहे. कुठल्याही पद्धतीने खूप हेवी फूड आपण घेतलं तर त्याचं पचन व्यवस्थित होणार नाही आहे.
हं, हं. बरोबर.
कारण अ, जे अ, जाठराग्नी आपल्या शरीरामध्ये पचनशक्तीसाठी महत्त्वाचा असतो, तो योग्य पद्धतीने प्रोड्यूस होत नाही. जाठराग्नीला अ, प्रदीप्त करण्यासाठी म्हणूयात किंवा ती योग्य पद्धतीने शरीरामध्ये पाचन पाचक स्राव स्त्रवण्यासाठी सुद्धा जी एन्व्हायर्नमेंट आपल्याला हवं आहे ते आपल्या आजूबाजूला नाही आहे.
बरोबर.
त्यामुळं अतिशय हलकं अन्न, ताजं अन्न, घरी बनवलेलं अन्न या अ, आपल्या आहारामध्ये असणं फार महत्त्वाचं आहे.
हं, हं.
कुठल्याच सीझनमध्ये बाहेरचं किंवा जंक फूड आपल्याला घ्यायचं नाही आहे, पण ॲटलीस्ट पावसाळ्यामध्ये तर ही काळजी प्रत्येकाने आवर्जून घेतलीच गेली पाहिजे.
नाहीये, राइट. मग डॉक्टर जिंजर टी किंवा सूप्स किंवा अ, हळद हळदीचं पाणी घेतात बरेच लोकं, हळद दूध घेतात, ह्याचा उपयोग होतो का?
करेक्ट. खूप छान उपयोग होतो.
होतो. ओके.
पण अ, हळद जी आता म्हणालीस तू, की हळद अ, त्याच्या इटसेल्फच अ, अँटीबॅक्टेरियल त्याच्यामध्ये इन्फेक् कंटेंट असतात.
बरोबर आहे, बरोबर आहे. हो.
सो अ, हळदीचा वापर अगदी आवर्जून पर्टिक्युलर या सीझनमध्ये आपल्याला करणं गरजेचं आहे.
करणं गरजेचं आहे.
तुम्ही हळद पाण्यामध्ये मिक्स करून सुद्धा घेऊ शकता, कोमट पाणी करून त्याच्यामध्ये.
हं, हं. हं, हं.
आपण थायरॉईडच्या पेशंटना ऑलरेडी हे डेली बेसिसवरती घ्यायला सांगतच असतो, की एक तर तुम्ही अ, धण्याचं पाणी त्याच्यामध्ये चिमूटभर हळद मिक्स करून घ्याच.
ओके. हं. हं, हं, हं.
प्लस काही टर्मरिक टीसुद्धा आपण आपल्या पेशंट्सना ॲडवाईस करतो, स्पेशली फॉर आपण Thyroid फ्री फॉरएव्हरसाठी काही गोष्टी अ, ज्या सांगतो.
ओके. रेसिपीज डेव्हलप केलेल्या आहेत त्यातल्या.
रेसिपीज डेव्हलप केलेल्या आहेत आणि त्याचा उपयोग खूप जास्त चांगल्या पद्धतीने पावसाळ्यामध्ये पेशंट्सना होताना दिसतो.
ओके, ओके. हं, हं.
आणि पर्टिक्युलर मला हे सांगायला नक्कीच आवडतं, की Thyroid फ्री फॉरएव्हरच्या पेशंट्सना पावसाळ्यातसुद्धा हे इन्फेक्शन होण्याची शक्यता खूप कमी होते, because of अगदी सुरुवातीपासूनच त्यांनी त्यांची इम्युनिटी बूस्ट होण्यासाठी या काही गोष्टी वापरायला सुरुवात केलेली असते.
क्या बात है! गुड. Very nice. अ
इव्हन अ, जिंजर अ, चं पण अ, खूप चांगल्या पद्धतीने रोल आपल्या शरीरामध्ये आहे, जो इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी होतो, अग्नी प्रज्वलित करण्यासाठी होतो.
बरं. बरं.
त्यामुळं अद्रक पण तुम्ही किंवा जिंजर आलं हे पण आहारामध्ये नक्की वापरा, जेणेकरून डायजेशनवरती पण तुम्हाला त्याचा अ, चांगला फरक दिसणार आहे.
ओके. राइट. तुम्ही ना सतत जठराग्नी प्रज्वलित करणं म्हणताय किंवा अ, नाही का आहारातले बदल.
<laughs> येस. हो, हो.
तर ह्यातच एक अ, सतत मला काय डोळ्यासमोर येतंय तर भजी, असं छानसा वडापाव, जे असे क्रेव्हिंग्ज जास्त जनरेट होतात पावसाळ्यात पर्टिक्युलरली.
<laughs> येस. बरोबर, बरोबर.
सतत चहा घ्यावासा वाटतो.
हो.
तर मग हे क्रेव्हिंग्ज कसे मॅनेज करायचे?
करेक्ट. कारण पाऊस पडला की पहिली फर्माईश असते की चहा टाक आणि भजी तळायला घे.
अगदी, अगदी, अगदी. हो, हो, हो. म्हणजे हा तो रोल म्हणजे एक दोन वेळेस असा तो जोक पण सर्क्युलेट होतो की पावसात एक जरी पाऊस पडून गेला तर भजी तळायला घेतली का म्हणून.
सो भजी तळायला घेतलीत का? ॲक्चुअली.
सो हे ही क्रेव्हिंग्ज कशी मॅनेज करायची?
येस. अ, क्रेव्हिंग्ज आहेत शेवटी. सो काही अ, गोष्टी अशा असतात ज्या आपल्याला प्रयत्नपूर्वक कराव्या लागतात, की त्या अनहेल्दी आहेत तर अनहेल्दी आहेत.
हं. बरोबर आहे. हं, हं, हं.
सो आपल्याला त्याला काही ऑप्शनल गोष्टी चूज करता येतायत का? हे बघणं फार गरजेचं आहे. जसं तर चहाला ऑप्शन मी टर्मरिक टी नक्कीच सजेस्ट करेन.
हो, हो.
तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता, हर्बल टी घेऊ शकता. पावसाळ्याचे दिवस आहेत, थंड वातावरण असतं, छान वातावरण असतं.
हो.
सो त्यावेळेला काही गरम आपल्याला घ्यायची इच्छा होत असते. सो चहाला पर्याय नक्कीच आपण या हेल्दी गोष्टींनी रिप्लेस करू शकतो.
देऊ शकतो. राइट. राइट.
आणि अ, दुसरी भजी किंवा अशा काही गोष्टी तेलकट पर्टिक्युलरली.
हं, हं. राइट.
तर माझं सजेशन नक्कीच किंवा ॲडवाईस नक्कीच राहील की क्रेव्हिंग्ज आहेत, शरीराची ती इच्छा आहे म्हणून ती घेण्यात काही अर्थ नाही आहे. कारण त्याचा जर शरीरात अ, इंटेक केल्यानंतर तुम्हाला त्रास होणार असेल, पुढे जाऊन त्याचे काहीतरी परिणाम भोगावे लागणार असतील, तर बेटर आहे की त्याला आपण काही हेल्दी ऑप्शन चूज करावे.
हं.
सो मे बी तुम्ही तळलेल्या ऐवजी बेक केलेली भजी अ, यूज करू शकता किंवा अगदी शॅलो फ्राय केलेलीसुद्धा.
हो. हं, हं.
आजकाल अ, फ्रायर्स अ, जे असतात तेही मिळतात, जे ज्याच्यामध्ये बेक केलं जातं आणि अ, त्याच्यामुळे ऑइल जे आहे ते कमी तुम्ही लेस ऑइल तुम्ही त्याचा यूज करू शकता किंवा बेसन पिठापासूनच तुम्ही वेगळे काही ते फॉर्म जसं की टोमॅटो ऑमलेट किंवा बेसनचा चिला आपण म्हणतो.
मिळतायत. राइट. हो, हो. हं. लेस ऑइल वापरायचा. हं, वापरायचं. हं, हं, हं. हो, हो, हो.
सो त्या पद्धतीने जरी तुम्ही कुठलंही अ, गरम पदार्थ घेऊ शकलात, तरीही तुम्हाला तेवढंच सॅटिस्फॅक्शन देणार आहे.
हं. हो. ॲक्चुअली, ॲक्चुअली म्हणजे मला असं जाणवलंय की कितीतरी वेळ झालं मी फक्त खाण्याच्या पदार्थांवर बोलतीये, डाएटबद्दल बोलतीये, काय कुठली फळं, कुठले पद भाज्या घ्याय घेणं अपेक्षित आहे किंवा चमचमीत पदार्थ.
<chuckles> हो. हो, हो. येस. तू भाज्यांचं बोललीस तर ते आपण नक्कीच तिथं मेन्शन करू भाज्या किंवा फळं.
पण हेच हां. हो ना.
सो अ, पालेभाज्या शक्यतो पावसाळ्यात कमी वापरा.
बरोबर आहे.
कारण अ, एकतर अ, त्या पचायलाही थोड्याशा जड पडतात आणि अ, मे बी त्या अ, त्याच्यामध्ये काहीतरी अ, अ, योग्य पद्धतीने त्या ग्रो नाही झालेल्या असतील किंवा अ, त्याच्यामध्येही काही जंतू असू शकतात पावसाळ्याच्या दिवसामध्ये पर्टिक्युलरली.
बरोबर.
सो एकतर तुम्ही ते स्वच्छ धुवून प्रॉपर शिजवून घ्या किंवा बेटर आहे की पावसाळ्यामध्ये ते कमी वापरा.
हं. अव्हॉइड करा. हं, हं.
फळभाज्या तुम्ही सगळ्या घेऊ शकता पावसाळ्यामध्ये आणि सीझनल फ्रुट्स अ, अगदी आवर्जून एन्जॉय करा.
ओके.
कारण फ्रुट्समध्ये अतिशय सगळे न्यूट्रिशनल घटक असतात आणि अ, सगळ्यात हेल्दी काय म्हटलं आपण नॅचरल फूड तर ते फ्रुट्स आहेत.
क्या बात है! गुड. हं, हं. हं, हं, हं.
आणि सीझनल फ्रुट्स तर आवर्जून त्याचा आस्वाद घेणं अगदी गरजेचं आहे.
बरोबर आहे.
जसं उन्हाळ्याच्या दिवसात आंबा महत्त्वाचा असतो, तर अ, तसेच प्रत्येक फळामध्ये त्याच्यातले विटामिन्स, त्याच्यातले न्यूट्रिशनल घटक आपल्याला महत्त्वाचे ठरतात.
अगदीच, अगदीच. हं, हं.
पण पर्टिक्युलरली जसं आपण व्हिटॅमिन सी युक्त फ्रुट्स म्हणतो आहोत, अ, संत्र, मोसंब हे वाढवायचे किंवा आवळा तुम्ही अ, वापरू शकता, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी जास्त आहे.
राइट. Okay, good.
Yes.
आणि अ, हे झालं सगळं खाण्याचं आता.
येस.
<chuckles> तर अ, इनॅक्टिव्हिटी भरपूर प्रमाणात वाढते.
<laughs> हं.
कारण बाहेर जायला मिळत नाही. सतत जर पावसाची धार लागली तर निघताही येत नाही, व्यायाम होत नाही किंवा थोडासा आपण आळसावलेलाही असतो, कदाचित वातावरणाचा परिणाम असेल.
बरोबर.
तर मग ह्या सगळ्या याच्यामध्ये आपण स्वतःला ॲक्टिव्ह कसं ठेवायचं?
अगदी. नक्कीच. खूप छान प्रश्न विचारला. कारण अ, मी नेहमीच सांगते, की रोज व्यायाम करायचा आहे आपल्याला आणि मला ऑब्जेक्शन्स पेशंटचे तेच येतात, की मॅडम पाऊस केवढा पडतोय, आम्ही व्यायाम कसा करणार आहे?
हं. हो. हो, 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 हो.
<chuckles> तर अ, घरी आपल्या छान स्वीट होममध्ये राहूनसुद्धा आपण खूप छान काही एक्सरसाइज, वर्कआउट करू शकतो.
Indoor exercises.
indoor Exercise, yoga सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. त्याला काहीही लागत नाही.
Right.
एक छोटंसं मॅट आणि थोडीशी जागा, एवढ्या पद्धतीने तुम्ही खूप वेगवेगळे एक्सरसाइज अ, योगाचे आहेत ते नक्कीच करू शकणार आहात.
Actually. ओके.
सो योगाला अ, सुट्टी देऊ नका पावसाळ्याच्या दिवसात, नक्की ते करा.
हं, हं.
फक्त तुम्हाला बाहेर पडून वॉक करता येणार नसतं, तर अ, त्याच्याऐवजी तुम्ही घरीसुद्धा जागेवर जॉगिंग करणं किंवा दोरीच्या उड्या मारणं या गोष्टी करू शकता.
हं.
हॅपी वॉक अ, नावाचे असे काही व्हिडिओजसुद्धा तुम्ही जर सोशल मीडियावर सर्च केले तर ते मिळतात.
ओके.
सो तुम्ही घरच्या घरीसुद्धा पंधरा मिनिटं, वीस मिनिटं, फोर्टी फाय मिनिट्स, अगदी किती तुम्हाला वेळ हवा आहे तेवढ्या वेळाचं वॉक तुम्ही सेट करू शकता किंवा ते Videos सोबत तुम्ही ते करू शकता.
Very nice. म्हणजे पर्याय नाहीये.
पर्याय नाही.
<chuckles> अच्छा, ओके.
<chuckles> ज्याला हेल्दी राहायचं आहे त्याला अ, व्यायामाशिवाय पर्याय नाही आहे.
ओके.
<chuckles>
अ, एक स- आता शेवटचा प्रश्न डॉक्टर.
येस.
सीझनल इम्बॅलन्स आणि अ, सिम्प्टम्स म्हणजे अ, जनरली असं होतं की पावसाळ्यामध्ये एक तर पचनसंस्था मंदावते, ओके, किंवा केस गळणं होतं किंवा ऑटोमॅटिकली आळस पण येतो.
हं. हं. हो, हो. ये बरोबर.
हा सीझनल इम्बॅलन्स आपण म्हणता येईल. पण ह्याच्या अगेन्स्ट थायरॉइडची पण सेमच लक्षणं असतात जनरली, ओके.
हो, हो.
तर मग हे तुम्ही डिफरन्शिएट कसं कराल? कसं ओळखायचं हे?
येस. हाही खूप चांगला प्रश्न आहे, कारण बऱ्याच जणांना ते समजत नाही मला त्रास कशामुळे होतो आहे.
हं.
सीझन चेंजमुळं आहे की माझ्या थायरॉईड हार्मोन्स डिस्टर्ब झाल्यामुळं आहे.
बरोबर आहे.
सो अ, याला एक तर बेटर पर्याय आहे की आपल्या टेस्ट ज्या आपण करतो आहोत ब्लड टेस्ट थ्रू, सो त्या नॉर्मल असतील तर तुमचे थायरॉईड ओके आहे. हां, तुम्हाला सिम्प्टम्स नक्की दिसणार आहेत आणि जसं मी म्हटलं की सीझनचा तुमच्या थायरॉईडच्या अ, लेव्हल्सवरती फारसा इम्पॅक्ट नाही होत.
राइट, राइट. बरं.
थंडीचा होतो. थंडी जेव्हा कोल्ड एन्व्हायर्नमेंट आपण मध्ये असतो किंवा प्रॉपर अ, थंडीच्या ठिकाणी गेलेलो असतो, तर त्यावेळेला सुद्धा टी एस एच वाढलेलं दिसतं.
हं, हं.
पण पावसाळ्यात असा डायरेक्टली अ, संबंध येताना दिसत नाही.
बरं.
सो शक्यतो हे जे होतं ते सीझन चेंजमुळेच होण्याची शक्यता खूप जास्त असते. तरी पर्टिक्युलरली एकदा आपण रिपोर्ट चेक करून घेणं गरजेचं आहे.
राइट. हं.
रिपोर्ट्स नॉर्मल असतील तर तुम्हाला या सीझनल गोष्टींमुळेच हे त्रास होत आहेत आणि तिथं आपल्याला काय गोष्टी फॉलो करता येतील याचा विचार करणं फार महत्त्वाचं आहे.
हं. ग्रेट. अ, खूप खूप धन्यवाद. आणि अ, तुमच्या ह्या एपिसोडमुळे, ॲक्चुअली आपल्या ह्या एपिसोडमुळे सगळ्यांचा पावसाळा खूप सुंदर जाणार आहे.
अगदी.
तर पावसाळा म्हणजे, जसं मी सुरुवात केली होती, तर पावसाळा म्हणजे आल्हाददायक, एकदम सुख अनुभवायचा काळ असतो, हा जगायचा काळ असतो आणि तसंच जगा, कारण आजच्या एपिसोडमध्ये डॉक्टरांनी इतक्या सुंदर टिप्स दिलेल्या आहेत की जे तुम्हाला सहज साध्य करता येणार आहेत, सहज इम्प्लिमेंट करता येणार आहेत आणि तुमचा पावसाळा, तुमचा हा इतका सुंदर ऋतू तुम्ही सुसह्य करू शकणार आहात. आत्ता बघूया आपण डॉक्टर चंद्रश्रींकडनं येणारी हेल्थ टिप, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Doctor Chandrashree Kulkarni Thyroid Free Forever ह्या एपिसोडचा, सॉरी ह्या पॉडकास्टचा, आपल्या ह्या पॉडकास्टचा हेतूच हा आहे की आपल्याला थायरॉईडबद्दल अवेअरनेस क्रिएट करायचा आहे. डॉक्टर चंद्रश्री, आजची हेल्थ टिप काय आहे?
येस. सो पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची आहे ती आपल्या इम्युन सिस्टीमची. आणि त्यासाठी एक महत्त्वाचं सूत्र नक्कीच आपण लक्षात ठेवूया की सगळ्यात क्लीन बॉडी जी आहे ती सगळ्यात इम्युन बॉडी आहे म्हणायला हरकत नाही आहे. एक्सटर्नली आणि इंटरनली दोनही पद्धतीने टॉक्सिन्सपासून दूर राहायला आपण शिकलं पाहिजे, तर आपली रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढणार आहे आणि आपण या सगळ्या आजारांवर मात करू शकणार आहे. Thank you so much.